Season two दोन जीवांचा प्रेम. हम्म, हम्म. Ayush Avni with Ayuni part आहे नाईन्टीन. वाव. पार्ट एटीन मध्ये बघितलं होतं आपण, Ayush मस्त Avni आयुनीला घेऊन इंडिया गेटला फिरायला घेऊन जातो. मस्त तिघे एन्जॉय करतात आणि मग आयुनी हट्ट धरते आईस्क्रीम खायचं आहे म्हणून, तर Avni नकार देते, ओव्हरकोल्डमुळे त्रास होईल असं सांगत. तर Ayush बोलतो, अगं आयूला काही नाही होणार. तर आयुनी लगेच बोलते की हां अगदी बरोबर पप्पा, मला काही नाही होणार. सो आता पुढे बघू. तर Avni बोलते, काही बरोबर नाही, सर्दी झाल्यानंतर छोटूसं तोंड करून मला बोलायचं नाही, मग मम्मा ही सर्दी केव्हा जाईल, कशी जाईल वगैरे. तर Ayush बोलतो, चल ग, आम्ही असं काही नाही करत, हे सर्दी वगैरे आम्हाला नसते होत. तर Avni बोलते, हो आता खाऊन घ्या आईस्क्रीम, नंतर दोघांना पण बघते थांब. तर तिघेही जातात आईस्क्रीम घेतात आणि तसाच आईस्क्रीम सोबत मस्त सेल्फी वगैरे घेतात आणि मग खाऊन झाल्यानंतर आयुनीच्या फेसला लागलं लागलेलं असतं. तर Ayushला बोलते, पप्पा हे क्लीन करा ना. तर Avni बोलते, दे मी करून देते. पप्पा ऑफिसला असताना बरोबर मम्मा मम्मा करत असते का, आणि पप्पा एकदा काय ऑफिसवरून आले तर मम्माचं नाव सुद्धा घेत नाही हो ना. तर आयुनी शांतच असते आणि Avni क्लीन करून देते आणि मग आयुनी परत Ayushच्या गोदीमध्ये जाते. तर Ayush बोलतो, हो का ग बेबी, मम्मा नाही आवडत का तुला जास्त? तर आयुनी बोलते, तुम्ही दोघे पण आवडता, पण तुम्ही ऑफिसला गेल्यानंतर मी तुम्हाला खूप मिस करते आणि मम्मा माझ्यासोबतच असते ना. अच्छा. तर Ayush बोलतो, अच्छा असं आहे, बघ ग Avni, आपल्या दोघांवर पण सारखंच प्रेम करते आयु, फक्त वेळेचं बंधन असल्यामुळे नंतर माझ्यासोबत जास्त राहते. तर Avni बोलते, हा ऐकलं मी. Then Ayush बोलतो, सो चला मग जायचं का? तर Avni बोलते हो. आणि मग तिघेही क्राऊडमधून बाहेर निघतात आणि Ayush करतो कार ड्रायव्हरला कॉल. तर काही वेळ वेट करून Avni बोलते की बाप रे किती वेळ आहे पुन्हा, Ayush बघ कॉल करून. तर Ayush बोलतो, ट्रॉफिक बघ Avni, दिल्ली आहे हे, लेट होणारच त्याला यायला आणि हा टाइम सर्वात जास्त रशवाला टाइम आहे, सो थोडा वेट करू मग करतो कॉल. तर दहा मिनिटने Ayushची कार येते. वाव. आणि मग Ayush बोलतो ड्रायव्हरला की एका फेमस रेस्टॉरंटमध्ये घेऊन चला. तर Avni बोलते, Ayush रिअली? तर Ayush बोलतो, हो, मग मला माहिती होतं हे ऐकून तू असंच बोलणार, आज डिनर बाहेरच करू आपण. तर Avni आयुनी खूप हॅपी होतात आणि मग ड्रायव्हर घेऊन जातो एका फेमस रेस्टॉरंटमध्ये आणि मग मेनू कार्ड बघत Ayush ऑर्डर देतो दोघांसाठी. आणि मग आयुनीला विचारतो की बेबी तुला काय हवं ग? तर आयुनी कार्ड द्या बोलते. What menu card? तर Ayush बोलतो, अगं इथे जे लिहून आहे ते तुला कसं समजणार? तर आयुनी बोलते, अरे पप्पा त्याच्या बाजूला बघा मस्त मस्त फोटोज पण आहेत तर आहे ना, मग ते बघून सांगते ना मी. तर Avni हसायलाच लागते. तर Ayush बोलतो, अरे बापरे इतकी स्मार्ट केव्हापासून झाली का तू, लिटरली मला शांत बसवून दिली. तर आयु हसत असते आपल्या मम्मासोबत मिळून आणि मग Ayush कार्ड देतो. तर आयुनी सांगते तसं आणि मग तिघेही बसलेले असतात वेट करत, आता केव्हा येईल त्यांचं फेवरेट फूड.
तर Avni बोलते, Ayush आपल्याकडे तर बिलकुल थंडी नाहीये, पण इथे किती आहे बघ. आणि आयु रात्री झोपताना तुझं विंटर सूट घालून देणार मी, तर ते तसंच राहू द्यायचं, बिलकुल काढायचं नाही ते. इतके इकडे खूप थंडी आहे आणि आपल्याला पुन्हा फोर डेज थांबायचं आहे, सो प्लीज नो मस्ती इन this. तर आयुनी बोलते, मम्मा प्लीज ते नको ना, अगं ते खूप गरम होतं मला. तर Avni बोलते, हो तरी घालायचं आहे, मग रात्री ए सी पण ऑन असते आणि त्यामुळे तब्येत खराब झाली तर काय होईल माहिती आहे ना? तर Ayuni लगेच बोलते की हां माहिती आहे, डॉक्टरकडे जावं लागेल, मग ते इंजेक्शन देणार. What injection? अच्छा आयुनी बोलली म्हणून. <laughs> आणि मग Avni बोलते, हां मग ते नको असेल तर मी सांगते, ते ऐकायचं. तर Ayuni शांतच असते, इकडे तिकडे बघत बघू लागते. तर Ayush तसंच जवळ घेतो आयुनीला आणि बोलतो की बेबी ते कसं आहे ना, आपण आपल्या सिटीमध्ये नाही आहे आणि आपल्या सिटीच्या तुलनेत इथे ना खूप जास्त थंडी आहे, because टेम्परेचरचा खूप मोठा फरक आहे. आणि जर हा फरक नसता तर मम्मा असं काही बोलली नसती. आणि ते फक्त तुलाच घालायचं नाही आहे, आम्ही पण घालणार आहे, कारण आम्हाला पण तर थंडी वाजणार ना, मग तसा त्रास आम्हालाही होऊ शकतो. सो म्हणून तू पण घालायचं आणि आम्ही पण घालणार. मग घरी गेल्यानंतर तिकडे थंडी नसेल तर नाही घालायचं. That's simple, so cute. तर आयुनी लगेच स्माईल करत ओके पप्पा बोलते आणि Ayush तसंच इशारा करतो आयुनीला अवनीकडे. तर Avni आपल्या मम्माला बोलते की मम्मा मी विअर करणार माझा विंटर सूट. तर Avni लगेच आयुनीला जवळ घेत लाडप्यार करू लागते आणि मग इतक्यात येतात तिघांचा ऑर्डर. Then ते सर्व फिनिश करून Avni लगेच आयुनीला हळूच बोलते की बेबी चल डेझर्ट बघू आपण. Then Ayush तर तिथेच बसून असतो आणि Avni Ayuni दोघेही जातात. तर मागे मागे Ayush पण जातो आणि मग बघताच बोलतो की अच्छा डेझर्टसाठी ही धावपळ होती का, सांगायचं होतं ना मग मला तसं. अच्छा. <laughs> फुल ऑन एन्जॉय चाललाय है ना. तर Avni लगेच बोलते की हां तुला सांगणार आणि तू लगेच हो बोलणार हो ना, माहिती होतं आम्हाला म्हणून आम्ही आधीच धावत पळत आलो. तर Ayush बोलतो बरं ऑर्डर सांगा नक्की काय काय हवं आहे, खूप आयटम्स आहेत, लाईक किती गं आयु, काउंट कर बरं. तर आयुनी मस्त काउंट करायला घेते, वन टू थ्री असं बोलत. Then Ayush विचारतो की सो यातलं तुला कोणतं हवं आहे? तर आयुनी बोलते मला हे दोन हवेत. तर Ayush बोलतो बेबी एकच सांग ना, हवा तर दुसरा पार्सल घेतो, कारण मगाशी तो आईस्क्रीम खाऊन झालाय, असं जास्त थंड थंड बरं नाही ग. तर आयुनी बोलते ओके मग एक खाते हे आणि बाकी दोन पार्सल घेऊ आपण, ओके हां ओके. <laughs> क्युटी. तर Ayush बोलतो ठीक आहे आणि मग Avni सांगते then तसंच ऑर्डर सांगून परत बसतात आपल्या टेबलवर. Then काही वेळात डेझर्ट येताच मस्त आयुनी आधी स्मेल करते. तर Ayush बोलतो हे काय आहे आयु, असं खाण्याच्या कुठल्याही वस्तूची कधीच स्मेल घ्यायची नसते बेटा. तर आयुनी बोलते okay sorry dessert and sorry पप्पा. तर Ayush बोलतो it's okay good girl. Then ते सर्व फिनिश होताच Ayush बिल पे करून निघतो फॅमिली सोबत आणि मग असंच लॉंग राऊंड घेत छान फिरून मस्त विलावर जातात. ओहो.
सो फायनली रूममध्ये येताच Ayush तसंच बेडवर येतो आणि पाय बेडच्या कॉर्नरला असतात हवेत असं, आणि अवनीला बोलतो की अवनी खूप थकलो आहे ग मी, शूज पण काढायची एनर्जी नाही राहिली असं झालो आहे मी. तर अवनी असं बघताच आयुषचा हात धरून उठवून बसते बसवते आणि तसंच बोलते की चल आधी शूज बाहेर काढ आणि त्यानंतर आत ये असं बेडवर, पण त्याआधी बिलकुल नाही प्लीज. तर Ayush बोलतो यार अवनी खरंच खूप थकलो आहे ग मी. तर अवनी बोलते हो का, थांब मग मीच काढून देते शूज. तर आयुनी बोलते हा मम्मा तू राईट शू काढ आणि मी लेफ्ट. तर हे ऐकताच Ayush पटकन उठून उभा होतो. वाय? तर आणि तसंच दोघींसमोर हात जोडत बोलतो की प्लीज आज बोलले तुम्ही हा शब्द पण परत कधी नका बोलू, घरच्या लक्ष्मी आहे तुम्ही दोघी माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी मी हे करू शकतो, पण माझ्यासाठी तुम्हाला हे असं कधीच नाही करू देणार, कळलं का? सो परत नाही बोलायचं अवनी आणि आयु तू सुद्धा बेबी. तर अवनी बोलते अरे it's okay, कधीतरी एखाद्या वेळेस जास्त थकवा असेल तर काय होतं. तर Ayush बोलतो नो नेवर, असं कधीच नाही करायचं प्लीज. तर तसंच Ayush शूज काढून जातो, फ्रेश होतो, चेंज करतो आणि Avni आयुनी पण करतात आणि बसतात सगळे टी व्ही ऑन करून गप्पा मारत. अहो <laughs> फॅमिली टाइम स्टार्ट. काही वेळाने आयुनी झोपी जाते आणि मग Ayush बोलतो फ्रेश झाल्यानंतर खूप मस्त वाटत आहे ना, सो चल बाल्कनीत बसू आता. तर अवनी बोलते अरे बापरे बाल्कनीत, तू बरा आहेस ना Ayush? अरे रूममध्येच इतकी थंडी आहे आणि तुला बाल्कनीत बसायचं आहे. तर Ayush बोलतो हे आपलं विंटर शॉल घेऊन बसू ना, चल ना मस्त गरम गरम दोघेही एकाच शॉलमध्ये. तर अवनी बोलते अच्छा आता असं बाल्कनीत करायचं सुचत आहे का तुला? आहा. <laughs> तर Ayush बोलतो हरकत नाही, फक्त मला तुझं वेट घेऊन करावं लागेल जे मला नक्कीच आवडेल. तर अवनी मस्करीत मारत बोलते की शटाप यार Ayush, तू ना आता कुठेही रोमॅन्टिक होत चाललायस, लाईक बाल्कनी तरी सोड, तिथे कोण असं विचार करतं. तर Ayush बोलतो तू माझ्यासोबत असताना मला जागा नाही दिसत, फक्त तो दिसते आणि आपला पर्सनल टाइम्स कसं सोबत घालवायचं ते, बाकी काही नाही दिसत, कळलं का अवनी? <laughs> आणि मग अवनी बोलते जस्ट विचार कर ओके, आपण मस्त तिथे बसलो एका शॉलमध्ये शॉर्ट्सवर आणि मस्त गप्पा मारत मारत आउटसाईड बघत कडल करत आहे आणि डीप गेलो आपण. आणि इतक्यात आयुनी उठून मम्मा म्हणून हाक मारली, तर काय करशील? तर Ayush डोक्यालाच हात मारून घेत बोलतो या लवणी पुढचं सर्व इमॅजिन करून खूप जबरदस्त मूड झाला होता, पण एंडला जो वाक्य बोलली तू ते ऐकताच पूर्ण झालेला मूडही गेला. अरे अरे. <laughs> तर अवनी खूप हसायला लागते आणि Ayush शांतच असतो. आणि मग अवनी परत विचारते की काय मग सांग ना काय करशील, मला खरंच ऐकायचं आहे. तर Ayush बोलतो काय करणार आहे आता, उठून यायचं आहे दोघांनी बेडवर आणि शांत झोपून घ्यायचं. तर अवनी विचारते आणि तुझा झालेला त्या जबरदस्त मूडचं काय करायचं? तर Ayush बोलतो त्याचं दुसऱ्या दिवशी बघायचं, पुन्हा काय करणार आहे.
तर Avni बोलते, पण जरा मला नसेल राहवत तर काय करशील? तर Ayush बोलतो, तुझे हे प्रश्न ऐकून मला खरंच असं वाटत आहे की तुझा आत्ता स्ट्रॉंग मूड आहे आणि तुला राहवत नाहीये आणि मध्येच आयुनी उठल्यावर काय करायचं हेही विचारून त्यावर सोल्युशन बघत होती तू, बरोबर ना? तर Avni फक्त ब्लशिंग स्माइल करत बघत असते. तर Ayush उठून तसाच शॉल घेतो आणि अवनीला चल बोलून बाल्कनीत घेऊन जातो आणि तिथे मस्त असं खाली काहीतरी टाकतो आणि त्यावर दोघे आरामात ॲडजस्ट करून लेटून घेतात आणि मग असंच गप्पा मारत सुरू होतात, like like and all that. <laughs> तर Avni बोलते, इतक्या थंडीत असं बाल्कनीत कोण पर्सनल टाइम स्पेंड करत असतील? तर Ayush बोलतो, कोण करत असतील हा बाहेरचा विचार सोड आणि सध्या आपल्यामध्ये फोकस कर. तर Avni हो बोलत सेम रिस्पॉन्स देत असते आणि मग दोघेही आरामात दोन तास असतात तिथे. तर दोन तासानंतर Ayush बोलतो, कसं वाटत आहे? तर Avni बोलते, एकदम बेस्ट वाटत आहे, खूप परफेक्ट झालं ना अगदी सगळं, लाईक इतकी जागा कमी असून पण ती जाणवली नाही. तर Ayush बोलतो, तुला कशाला जाणवणार, तू टच पण नसेल झाली खाली कुठे, असं ॲडजस्ट केलं होतं मी तुला वर, माहिती आहे. तर Avni बोलते, हां हे अगदी खरं आहे. तर दोघेही तसंच नॉर्मल लेटून असतात झाल्यानंतर. तर Ayush बोलतो, बापरे आपली आयुनी किती परफेक्ट झोपते ग, लाईक एकदा झोपली तर मध्ये कधीतरी उठते, पण जास्त करून खूप शांतपणे झोपलेली असते. पण जेव्हा ती उठून असते तेव्हा ज्या प्रकारे प्रश्न विचारून विचारून बोलत असते तेव्हा खरंच एक सेकंदसाठी पण फ्री नाही सोडत. तर Avni विचारते, Ayush तुला एक आठवते का, आपण आयुनीनंतर कधीच विचार नाही केला सेकंड बेबीबद्दल, लाईक तुला नाही वाटत की आपल्याला बेबी बॉय पण असावा? Next part is coming soon guys. Oh my god, so unique question. हा पार्ट ट्वेंटी मध्ये बघणार आहे आपण आता यावर Ayush काय बोलतो आणि त्यावर Avni अग्री करते की स्वतःचं वेगळं काही मत मांडते आणि त्यामुळे काही ट्विस्ट येईल का आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.